महामंडळाचे अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी आहे की एस टी पुन्हा रुळावर आणण्याची परंतु मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एस टी रुळावर आणण्याचा मी देखील प्रयत्न केला परंतु राजकारणाच्या माध्यमातना एसटी कामगारांना भडकवून एस टी कामगारांना शासकीय सेवेत घेण्याचं आमिष दाखवून पाच महिन्याचा संप घडवून आणला आज एस टीचं एका दिवसाचं नुकसान म्हणजे एस टीच्या कर्करोगाची गाठ वाढण्यासारखं आहे आणि पाच महिने एस टी बंद ठेवण्याचं काम आता या सभागृहात एक आहेत खालच्या सभागृहात एक गेले आहेत आणि यांचे नेते सदावर्ते यांनी केलं कुठे गेले सदावर्ते कुठे गेले खोत कुठे गेले पडळकर नाही नाही कुठे गेले म्हणजे बाहेर गेले ते बोलवायचंय त्याला आता विषय आहे आता एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांना कुठलं दुःख होत नाहीये आता एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत घेतलं पाहिजे असं त्यांना वाटत नाहीये विरोधी सरकार असताना त्यांना असं वाटत होतं की नाही एस टी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेतलंच पाहिजे आता त्यांची वाचा कुठे गेली आता त्यांचा आवाज काय येत नाही आहे आता कुठे गेले ते सदावरती डंके के चोट पे मी एस टी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच सरकारी सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावरती गेले कुठे खोद गेले कुठे आता फक्त डोळे वटारले तर ताटाखालचं मांजर होऊन गपचूप बसलेले त्यांची तेवढी हिंमत नाही आता एस टी कर्मचाऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरण्याचे हा नाही नाही मला हक मारायचीच होती तुम्हाला एस टीच चाक जोपर्यंत कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घेत नाही तोपर्यंत एस टीचं चाक बाहेर पडू देणार नाही तुमचीच गोष्ट होती चाक फिरणार नाही काय जाऊन तिकडे जाऊन आझाद मैदानावर झोपले काय पंधरा दिवस त्यांच्याबरोबर राहिले काय अरे करा ना आता आता तुमचं सरकार आहे ना काय झालं आता आता एस टी कर्मचाऱ्यांच्या बद्दलचं प्रेम केलं कुठे आणि या एसटी कर्मचाऱ्यांना जर जगवायचं असेल ना तर पहिले एस टी जगली पाहिजे मग एस टीचे कर्मचारी जगतील परंतु एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातना त्यांच्या गळ्यावरती सुरी फिरवून तुम्ही एस टी मारली असा माझा तुमच्यावरती आरोप आहे एस टी तुमची नाही आहे एस टी सर्वसामान्य माणसाची आहे परंतु तुम्ही राजकारणासाठी मारली तुमचं राजकारण तुमच्या राजकारणाच्या पोळ्या शिकाव्यात म्हणून तुम्ही एस कर्मचाऱ्यांचा बळी घेतला आज हजारो एस कर्मचारी आज कर्म कर्जबाजारी झालेत ते तुमच्यामुळे झालेले आहेत कारण तुम्ही त्यांना पाच महिने देशोदळीला लावलं पाच महिन्याचा पगार मिळाला नाही आणि तुम्हाला माहिती आहे मला माहिती आहे की एस टी कर्मचाऱ्याला एक महिन्याचा जर पगार मिळाला नाही तर सावकारी कर्जाकडे वळण्याच्या त्याच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे आणि ह्या गोष्टीला हे जबाबदार आहेत सगळे आणि ह्यांची जबाबदारी आता घेण्याला कोणी हिंमत नाही यांची कारण ह्यांची राजकीय पोळी शिकून झाली कसले एस टी कर्मचारी कोण एसटी कर्मचारी आता काय त्यांच्याशी घेणं देणं आहे हा एक जरी विषय असला तरी एस टी नुकसानीत घालण्याचं काम जे अधिकारी आहेत यांच्या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलाय मी परिवहन मंत्र्यांकडे माझी कॉपी पोचली की नाही मला माहीत नाही पण मुख्यमंत्र्यांची कॉपी जी दिली होती त्याची एक प्रत परिवहन मंत्र्याकडे दिली होती तरी देखील आज रेकॉर्डवरती सांगतो कारण एस जगली पाहिजे ह्या मताचे ते आहेत मग जगायची असेल तर एस साठी काय काय करायला पाहिजे आज आपण एस पूर्ण पगार पण देऊ शकत नाहीये अशी परिस्थिती आहे आपण फक्त निवड आपण फक्त निव्वळ पगार देतोय मागच्या अधिवेशनामध्ये त्यांच्यावरती नामुष्की आली